आ, रामकृष्णारी आज आमचा पहिला मोठा भाऊ, सगळ्यात मोठा आमचा विजू भाऊ, याला पाहिलं की मला दा- हा.
हा. काय लिहायचं?
गजर.
तिथं माधव आली, माधव गोविंद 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 बस तेवढ्यात. हा, रामकृष्णारी बोल, रामकृष्णारी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधव.
हा गोविंद नाही, सगळं गोड, फक्त तो गोविंद लिहायचा आपण.
अरे मला उशीर होतोय, पत्रिका द्यायला आलोय.
बर. गोविंद गोविंद
गोविंद.
गोविंद.
चल.
गोविंद.
जाऊ दे, जाऊ दे.
लिहू दे.
आता काय त्याने आता नाही, एकदा लिहिलं की पूर्ण तीस एक तीस सेकंद लागतात एका ओळीला.
पाच पाच तरी लिहू दे. गोविंद.
मग आपण थोडं तीस सेकंद पण नाही देऊ शकत का असं?
गोविंद.
इतकं पण नाही. ठीक आहे, रामकृष्ण हरी.
गोविंद गोविंद गोविंदा गोविंदा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण बोला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी गोविंद गोविंदा.
मी सकाळपासून लिहितो.
गोविंदा गोविंदा.
नुसतं हे सकाळपासून मी जेवायला नाही गेलो अजून.
गोविंद.
माझ्या रात्री इथं झोप लागली.
बरं.
हा, हे काय आराम करायचा, पंखा बंद करायचा, लाय लाईट बंद करायचे.
गोविंद. गोविंद.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा राम.
गोविंद.